I hope की आता तुम्ही व्हिडिओवर नक्कीच क्लिक केलेले असेल, पण व्हिडिओ पूर्णपणे सुरू होण्या अगोदर सर्वात आधी हे समजून घ्या की या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. हो, तर मग बघा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये डिफरन्स काय आहे, नेमके फरक काय आहे हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्यामध्ये कोणकोणते अधिकारी काम करतात हे पण तुम्हाला या ठिकाणी समजायला मिळणार आहे. तसेच नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीच्या तक्रारींसाठी कोण जास्त परिणामकारक आहे, पंचायत समिती का जिल्हा परिषद, हे तुम्हाला या ठिकाणी समजायला मिळणार आहे. आणि यांसारख्या प्रश्नांची उत्तरे जर तुमच्या जीवनामध्ये थोडीशी पण व्हॅल्यू ॲड करत असतील तर मग ही व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या या छोट्याशा व्हिडिओला. प्रश्न पहिला, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्यामध्ये नेमके फरक काय आहे? तर मग इमॅजिन करा, एक छोटेसे गाव आहे, त्या ठिकाणी पाण्याची पूर्णपणे समस्या आहे, मोठ्या प्रमाणात पण आपण म्हणू शकता. तर मग अशा वेळेस गावातील जे काही लोक आहेत त्यांनी ही तक्रार ग्रामपंचायतकडे केली, पण ग्रामपंचायतकडून कोणत्याही गोष्टीचा या ठिकाणी निकाल लागला नाही. तर मग अशा वेळेस गावातील जे काही लोक आहेत त्यांच्याकडे एकमेव जो काही पर्याय असतो तो म्हणजेच पंचायत समिती. तर मग याच्यावरून तुम्ही समजू शकता की पंचायत समिती नेमकी काय आहे. म्हणजेच पंचायत समिती म्हणजे तुमच्या तालुक्यांच्या गावांसाठी असलेली एक संस्था आहे. ती गावाच्या मूलभूत गरजा जसे की शाळा, रस्ते आणि पाणी पुरवठा यांसारखे कामांवर चांगल्या प्रकारे लक्ष देते आणि काम करते. अजून सोप्या पद्धतीने समजा, तुमच्या तालुक्यामध्ये जिथे पण ग्रामपंचायत आहेत त्यांचे जे काही हेड ऑफिस आहे ते म्हणजेच पंचायत समिती. हो, ही तर झाली तालुका लेवलवरची गोष्ट. तर मग बघा, पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. तर मग पूर्ण जिल्ह्याच्या समस्यांवर कोण ॲक्शन घेतो? तर मग बघा, त्यासाठी मोठ्या स्तरावर एक संस्था लागते, ती म्हणजेच जिल्हा परिषद. जिल्हा परिषद म्हणजे ही डिरेक्टली राज्य सरकारशी कनेक्टेड असते, जी मोठ्या योजनांसाठी जबाबदार असते. तर मग याच्यावरूनच तुम्ही आता समजू शकतात की तालुका लेवलवर ज्या पण समस्या आहेत त्या हँडल करण्याचे काम पंचायत समितीचे असते आणि जिल्हा लेवलवर ज्या पण समस्या आहेत, पूर्ण तालुक्याला धरून जिथे पण समस्या आहेत त्या सर्व समस्या हँडल करण्याचे काम हे जिल्हा परिषदच्या अंतर्गत येते. हो, प्रश्न दुसरा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्यामध्ये कोणते व किती अधिकारी काम करतात? तर मग बघा, पंचायत समितीची जर गोष्ट केली तर पंचायत समितीमध्ये ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजेच BDO हे मुख्य अधिकारी असतात. त्याच्यानंतर मग शिक्षण अधिकारी, आरोग्य अधिकारी, ग्रामसेवक अशा पदांवर अनेक सरकारी कर्मचारी या ठिकाणी काम करतात. अधिकाऱ्यांच्या संख्यांचे या ठिकाणी जर अंदाज लावायला गेले तर या ठिकाणी 20 ते 50 अधिकारी पंचायत समितीच्या अंतर्गत कार्यरत असतात. तसेच जिल्हा परिषदची जर गोष्ट केली तर जिल्हा परिषदेच्या कामाचे नेतृत्व चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच CEO म्हणजेच एक IAS अधिकारी करतो.
हो, ज्यामध्ये शिक्षण अधिकारी, कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि इतर मोठ्या पदांवर अधिकारी कार्यरत असतात. अधिकारींची जी काय संख्या आहे ती या ठिकाणी जर आपण अंदाज बघायला गेले तर मग या ठिकाणी 100 ते 200 अधिकारी या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या अंतर्गत कार्यरत असतात. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचायत समितीत थेट पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश नसतो. हो, तसेच जिल्हा परिषदची जर गोष्ट केली तर जिल्हा परिषदसाठी जिल्हा पोलीस अध्यक्ष म्हणजेच SP या पातळीवर काम करतात. म्हणजेच जिल्हा परिषदमध्ये पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश या ठिकाणी असतो. याचा अर्थ असा की जर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडत असेल तर SP जिल्हा परिषद सोबत समन्वय साधू शकतो. आता लास्ट मेन प्रश्न येतो तो म्हणजेच नगरपालिका किंवा ग्रामपंचायतच्या तक्रारींसाठी कोण जास्त परिणामकारक आहे, panchayat samiti का zilla parishad? हे पण आपण एकदम सोप्या पद्धतीने समजू शकतो. तर मग बघा, तुमच्या गावात जर रस्ते खराब झालेले असतील तर मग तुम्ही डिरेक्टली पंचायत समितीकडे जाऊ शकता. हे तुम्हाला सोपे पण पडू शकते कारण ती तुमच्या जवळ आहे. पण जर panchayat samiti अधिक वेळ घेत असेल तर मग तुम्ही थेट जिल्हा परिषदकडे जाऊ शकता. हो, zilla parishad ही अधिक ताकदवान आहे कारण zilla parishad थेट राज्य सरकारशी जोडलेली आहे. हो, या जिल्हा परिषदची पॉवरचा अंदाज आपण अशा प्रकारे समजू शकतो. तर मग बघा, एखाद्या मोठ्या विकास प्रकल्पासाठी जे काही निधी मंजूर केले जाते ते जिल्हा परिषदच्या अंतर्गत मंजूर केले जाते. हो, जिल्हा परिषदची इतकी मोठी पॉवर आहे ती कोणत्या पण मोठ्या प्रकल्पासाठी निधी मंजूर करण्यास सक्षम आहे. हो, यामध्ये जिल्हा परिषदच्या अकॉर्डिंग जिल्हा परिषदच्या थ्रू आपण गावातील ज्या पण मोठ्या मोठ्या समस्या आहेत, जसं की गावामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, जसं की घरकुल योजनांसाठी भ्रष्टाचार, तसेच पाणी पुरवठ्यांच्या जे काही योजना आहेत त्यांच्यामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, निधीमध्ये जर चुकीची मांडणी करून ग्रामसेवक जर दाखवत असेल तर मग यांसारख्या ज्या काही तक्रारी आहेत ते आपण थेट जिल्हा परिषदकडे दाखल करू शकतो किंवा RTIच्या थ्रू आपण यांसारख्या तक्रारी जिल्हा परिषदकडे आपण करू शकतो. I hope की मित्रांनो आता तुम्हाला डेफिनेटली समजून गेलेले असेल की panchayat samiti आणि zilla parishad ॲक्च्युअलमध्ये काय आहेत. या ठिकाणी मी बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी एक्सप्लेन करण्याचे प्रयत्न केलेले आहे, ज्याच्या थ्रू तुम्हाला समजेल की ॲक्च्युअलमध्ये panchayat samiti वर्क कशा प्रकारे करते आणि zilla parishad ॲक्च्युअलमध्ये वर्क कशा प्रकारे करते. तर मग तुम्हाला जर डिटेल एक्सप्लेनेशन जर पाहिजे असेल, तुमच्या मनात कोणते प्रश्न जर या ठिकाणी जर निर्माण होत असतील तर मग या ठिकाणी तुम्ही कमेंट करू शकता, ज्याच्या थ्रू मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन देण्याचे प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. व्हिडिओत काही पॉईंट्स, काही जर या ठिकाणी गोष्टी जर मिसिंग झालेल्या असतील तर मग त्या मला नक्कीच कमेंटच्या थ्रू नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अजून चांगल्या नवीन टॉपिक विषयी. चला तर मग तोपर्यंत गुड बाय, जय हिंद अँड जय भारत.